स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय खमंग अशी अळूवडी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण बारीक वाटून घेतलाय. त्याच्यामध्ये गरम मसाला, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद, हिंग, ओवा, तीळ, चिंचेचा कोळ, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. आळूची पानं घेताना अशी काळ्या रंगाची बघून घ्यायची, म्हणजे त्याला ती पानं त्या पानाची वडी खाल्ल्यानंतर आपल्या घशामध्ये खवखवत नाही. आता या पानांच्या आपण शिरा काढून घेऊयात. शिरा काढताना काय करायचं, असं एक एक पान घ्यायचं आणि ह्याचा मागचा देठ असा कट करायचा आणि थोडंसं हलकंसं कापून घ्यायचं. आणि आपलं जे लाटणं असतं ना त्याने एकदा ह्याला पानाला या थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे वडी थापताना व्यवस्थित थापली जाते. या पद्धतीनं सगळ्या पानांच्या शिरा काढून घेऊयात. सगळ्या पानांच्या आपल्या अशा शिरा काढून झालेल्या आहेत. आता आपण पीठ मळून घेऊयात. तांदळाचं पीठ का घेतलं तर वडी थोडीशी कुरकुरीत होते तांदळाच्या पिठामुळं, त्यामुळं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि चिंचेच्या कोळ्यामुळं काय होतं, चिंचेचा कोळ घातल्यामुळं जी वडीला आपण खाल्ल्यानंतर घशामध्ये आपल्या खवखव होते ती होत नाही. सुरुवातीला बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ओवा, तीळ हे जे कोरडे मसाले घेतलेत ते घालून घेऊयात. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे घेतलेत, कोथिंबीर बारीक वाटून. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं त्यानुसार घालून घ्यायचं. आणि थोडासा चिंचेचा कोळ ॲड करूयात आणि पीठ घट्टसर असं मळून घेऊयात. पिठांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. पीठ जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही असं मळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि मळून घेऊयात. मीठ टेस्ट करून बघायचं, कमी वाटत असेल तर ॲड करून घ्यायचं. वडीला पीठ लावून घ्यायच्या आधी मी एका चाळणीला असं तेल लावून घेतलं आहे. गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावरती हे भांडं ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण आपली वडी तयार करून घेऊयात. चाळणीला तेल लावल्यामुळे काय होईल की वडी त्या भांड्याला चिटकणार नाही. आता वडी तयार करून घेऊयात. एक एक पान घेऊन त्याच्यावरती असं पीठ लावून घेऊयात. पीठ जा जास्त दाटसर लावायचं नाही, हलकी हलकी पिठाची लेअर द्यायची पानावरती.
पहिल्या पानाला आपल्या पूर्ण पीठ लावून झाले, त्याच्यावरती आता दुसरं पान, अशी एकावर एक दोन ते तीन पानं आपण लावून घेणार आहोत पीठ त्याच्यावरती. व्यवस्थित एकसारखं पीठ लावून घ्यायचं. अशी उलट सुलट करून एक एक पानं लावायची, म्हणजे त्याचा रोल व्यवस्थित करता येतो आपल्याला. एका ह्याला मी चार चार पानांचा रोल करून घेते. ही छोटी छोटी पाने त्याच्यामुळे ही आतमध्ये घालून घेऊयात. इथं चार पानं झालेत आपली लावून. आता याचा रोल करून घेऊयात. रोल करताना असं दुमडल्यानंतर त्यालाही आपण आतून पीठ लावून घ्यायचं, म्हणजे रोल असा घट्टसर होईल. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून पीठ लावून घेऊया, म्हणजे वडी कापल्यानंतर त्याला खूप सारे पदर सुटतील. तळल्यानंतर वडी तेवढीच क्रिस्पी होईल. आता याचा रोल करून घेऊयात. रोल करताना थोडं थोडं आत पीठ पण लावून घेऊयात. आपला वडीचा पहिला रोल तयार करून झालाय, तो भांड्यावरती ठेवून घेऊयात. याच पद्धतीनं आपण सगळे रोल तयार करूयात. एक एक करून आपली सगळी वडी अशी रोल करून झाली. आता आपण ह्याला वाफ द्यायला ठेवूयात. एक पंधरा ते वीस मिनिटं ह्याला वाफ देऊयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे वाफेपर्यंत वाट बघूयात. पंधरा मिनटं झालेत, आता हे उघडून बघूयात. छान अशी ह्याला वाफ बसले. आता चाकूच्या साहाय्याने आपण हे शिजले का बघूयात. चाकू ह्याच्यामध्ये घालायचा. चाकू जर क्लीन आला तर तुमची वडी शिजले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड होईपर्यंत वाट बघूयात. आपल्या सगळ्या अळूवडी उकडून झाल्यात. आता आपण कट करून घेऊयात. एक एक कट करून घेऊयात. आता जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीकही नाही, या साईजमध्ये अशा कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण चार चार पानं घातल्यामुळं ह्याला खूप साऱ्या लेयर्स आल्यात. आता सगळ्या वडी कट करून घेऊयात आणि मग त्याला तळून घेऊयात. इथं आपण वडी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. तुम्ही ही वडी नुसती जिरं मोहरीची फोडणी देऊन परतूनही घेऊ शकता, पण मी आता डीप फ्राय करून घेणार आहे.
तेल आता आपलं गरम झालंय, एक एक वडी सोडून घेऊयात. वडी अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. अशी अळूची वडी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.